7 सप्टेंबर रविवार. आजचे राशीभविष्य. मेष राशी, एखादी चांगली बातमी समजेल. कुटुंबातील ज्येष्ठ व्यक्तींसोबत वाद टाळावा. वृषभ राशी, घरगुती वस्तूंची खरेदीकडे कल राहील. कर्जाचे व्यवहार शक्यतो टाळावे. मिथुन राशी, क्रीडा क्षेत्रातील व्यक्तींना चांगला दिवस राहील. मान सन्मान मिळेल. कर्क राशी, ओळखीचा फायदा होईल. सामाजिक कामातून योग्य तो सन्मान मिळेल. सिंह राशी, सामूहिक कामातून एखादे काम यशस्वीरित्या पूर्ण होईल. जवळच्या व्यक्तीच्या भावना लक्षात घ्याव्या. कन्या राशी, आपल्या विचारावर ठाम राहून काम करावे. विनाकारण एखाद्या वादात पडू नये. तूळ राशी, झालेली चूक सुधारून पुढील कामाला लागावे. योग्य तो विचार करून निर्णय घ्यावा. वृश्चिक राशी, व्यवसायात प्रगती होईल. जबाबदाऱ्या पार पडल्याने दिवस चांगला जाईल. धनु राशी, अनावश्यक खर्च आटोक्यात आणावा. जुने व्यवहार पार पडतील. मकर राशी, नातेवाईकांचा सल्ला कामात येईल. कार्यक्षेत्रात जादा अधिकार मिळतील. कुंभ राशी, भाग्याची साथ चांगल्या प्रकारे लाभेल. गुंतवणूक योग्य ठिकाणी करावी. मीन राशी, कुणावर पूर्णपणे अवलंबून राहू नये. हितशत्रूपासून सावध राहून रेंगाळलेली कामे पूर्ण करा.